सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया जी संपन्न झाली त्यामध्ये संवर्ग एक, संवर्ग दोन, बदली अधिकार प्राप्त तीन आणि संवर्ग चार आणि विस्थापित शिक्षक यादी अशा पद्धतीनं सी ओ लॉगिनला आदेश प्राप्त झाले आणि ते आदेश कशा पद्धतीनं आपल्या लॉगिनला, शिक्षक लॉगिनला डाउनलोड करून घ्यायचे पी डी एफ स्वरूपात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे की ऑनलाईन टीचर ट्रान्सफर या पोर्टलला आपण लॉग इन करायचं आहे. मी प्रथम या ठिकाणी mobile number, O T P आणि कॅप्चा इन्सर्ट करतो आणि त्यानंतर पोर्टल ओपन करतो. तोपर्यंत व्हिडिओ स्किप करत आहे. जर चॅनलला प्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. या ठिकाणी मित्रांनो पोर्टल ओपन केलेलं आहे. यामध्ये आपल्याला डॅशबोर्ड दिसतोय. पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी पार पडलेली आहे विस्थापित राऊंडपर्यंत आणि आपल्याला संवर्ग एक ते विस्थापित राऊंडपर्यंतचे आदेश कशा पद्धतीने डाउनलोड करायचे याबद्दल माहिती पाहणार आहोत. आपल्याला डाव्या बाजूला वरील बाजूस तीन आडव्या रेषा दिसतात, त्याला आपण टॅप करूयात. तत्पूर्वी आपण मराठी ही भाषा सिलेक्ट करूयात. इथं आपल्याला इंग्लिश, मराठी, मराठी भाषा सिलेक्ट करू. त्यानंतर तीन आडव्या रेषेत त्याला जिल्हांतर्गत ही एक टॅब आहे पहा, जिथून आपण फॉर्म सबमिट केला होता, लिस्ट पाहत होतो, वॅकन्सी लिस्ट पाहत होतो, या सर्व गोष्टी इथं आहेत. याला ॲरोला, डाऊन ॲरोला टॅप करूया. इथं आपल्याला बदली आदेश ही एक टॅब दिसते. तत्पूर्वी यादी, अर्ज, माझे आक्षेप, रिक्त पदांची यादी हे पूर्वी पाहिले. नवीन एक टॅब आलेले आहे पहा, बदली आदेश इथं दिसत आहे तुम्हाला. या बदली आदेश टॅबला आपण काय करायचं आहे, टॅप करायचं आहे. पुन्हा एकदा प्रोसेस पहा. या ठिकाणी जिथं आपण प्रोफाईल ओपन करतो त्या तीन आडव्या रेषांना टॅप करा. त्यानंतर जिल्हा अंतर्गत याला टॅप करा. त्यानंतर बदली आदेश इथं जी टॅब दिसते याला आपण टॅप करूयात. इथं आपल्याला पहा बदली आदेश या ठिकाणी शिक्षकाचे नाव, बदली दिनांक, ज्या संवर्गातून तुमची बदली झाली असेल त्यावेळची तारीख या ठिकाणी दिसत आहे. प्रत्येक संवर्गाची वेगळी तारीख येणार आहे. त्यानंतर सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा युडायस आणि शाळेचे नाव, युडायस क्रमांक आणि शाळेचे नाव, सध्या तुम्ही ज्या शाळेत कार्यरत आहात त्या शाळेचे नाव, त्यानंतर बदली मिळालेल्या शाळेचा युडायस क्रमांक व शाळेचे नाव, तुम्हाला जिथं बदली दिलेली आहे त्या शाळेचे नाव, बदली दिनांक ही जी आहे ती संवर्ग एकची आहे, सतरा सात दोन हजार पंचवीस. प्रत्येक संवर्गाची वेगवेगळी येणार आहे. आता आपल्याला आदेश कुठून मिळणार आहे पहा, राईट साईडला वरती डाउनलोड असा एक टॅब दिसते पहा, याला आपल्याला टॅप करायचं आहे आणि इथून आपल्याला पी डी एफ स्वरूपात आपला आदेश डाउनलोड होणार आहे. मी या यापूर्वी डाउनलोड केलेला आहे.
आता पुन्हा एकदा आपल्याला ऑप्शन येईल की पुन्हा एकदा डाउनलोड करायचं आहे का. मी यापूर्वी केलेलं आहे, ठीक आहे, डाउनलोड अगेन मी म्हणतो या ठिकाणी. इथं आपण डाउनलोड केलं आणि इथून आपल्याला काय करायचं आहे की आपल्या फाईल मॅनेजरमधून व्हॉट्सअपला आपल्या ग्रुपला किंवा आपल्या वैयक्तिक कोणालाही आपण आपले ऑर्डर सेंड करून आपल्या घरातील व्यक्तींना आपण पी डी एफ स्वरूपात पाहणार आहोत. ते कुठं आहे ते आपण पाहूयात. इथं पहा, व्हॉट्सअपला आल्यानंतर मी पुन्हा डॉक्युमेंट इथं जातो आणि इथून डॉक्युमेंटमधून मी माझी ऑर्डर कुठं आलेली आहे ती पाहतो. इथं आलेले एक नंबरला पहा, ट्रान्सफर ऑर्डर, याला टॅप करूयात आणि इथं मी सेंड करतो. इथं मी ऑलरेडी घेतली होती, पुन्हा एकदा व्हिडिओच्या निमित्तानं या ठिकाणी व्हॉट्सअपला शेअर केलेले आहे. इथं मी ओपन करतो आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं आदेश, बदली आदेश दिसतोय, जिथं तो शिक्षकाचे नाव, पद, त्यानंतर सध्याची शाळा आणि बदली झालेली शाळा. इथं मुख्य कार्यकारी अधिकारी यांची सही दिसत नाही, परंतु खाली एक सूचना आहे पहा, इथं आपल्याला स्पष्टपणे दिसून येते, सदर आदेश संगणकीकृत असल्याने स्वाक्षरीची आवश्यकता नाही, परंतु आपल्याला पुढील सूचना मिळतील. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून आपल्याला पुढं उपस्थित किंवा हजर राहण्याबाबतच्या ज्या काही सूचना असतील त्या आपल्याला प्राप्त झाल्यानंतरच आपण काय करायचं, नवीन शाळेमध्ये रुजू व्हायचं आहे. आपल्याला इथं बदली आदेश पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून घेता येतो. या पद्धतीनं आपण सर्वांनी आपण आपला बदली आदेश डाउनलोड करून घ्यावा. मला वाटतं व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो, तसेच व्हिडिओला सबस्क्राईब करा. तसेच आपल्याला नवीन शाळेमध्ये शैक्षणिक कार्य करण्यासाठी शुभेच्छा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.